नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं आजची मराठी कथा या आपल्या आवडते यूट्यूब चॅनलवर. आज ऐकूया संघर्षकन्या कादंबरीचा भाग एकतीसावा. कादंबरीच्या एकतीसाव्या भागावर आपण जर थेट आला असाल आणि या अगोदरचे तीस भाग जर आपण ऐकले नसतील तर त्या सर्व भागांची लिंक या भागाच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. त्यावरून तुम्ही या अगोदरच्या तीस भागांना नक्की भेट द्या, कहाणी पूर्ण ऐकून घ्या आणि मग हा भाग ऐका, म्हणजे तुम्हाला संपूर्ण कहाणीचा बोध होईल. तसेच छोटीशी आठवण, या चॅनलवर आपण प्रथम आला असाल किंवा अजूनही सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपले बहुमूल्य मत सादरीकरणाबद्दल तसेच कथानकाबद्दल कमेंट सेक्शनमध्ये नक्की नोंदवा. त्यामुळे आपल्याला चॅनलला ग्रो करण्यास आणि आणखीन आणखीन दर्जेदार कथा या चॅनलवर घेऊन येण्यास मदत होणार आहे. आपल्या सबस्क्रिप्शनबद्दल खूप खूप धन्यवाद. सुरुवात करूया कथाभागाला. संघर्षकन्या कादंबरीचे लेखक श्रीयुत अशोकजी आगळे सर, आवाज सिद्धांत. तीन दिवसांपूर्वी तुमचे पाल्य कॉलेजची कुठलीही परवानगी न घेता किंवा कसलीही माहिती न देता एका खाजगी गाडीने कोकणात गेले होते. त्याची कल्पना होती काय सगळ्यांना? त्यावर विनूचे वडील उभे राहत, सर कॉलेजची ट्रिप आहे असं सांगितलं होतं मला त्याने. यावर अनेक जणांनी होय सर, होय सर, कॉलेजचा अभ्यास दौरा, ट्रीप असंच काहीतरी सांगितलं मुलांनी. त्यावर प्राचार्य सगळ्यांकडे बघत, अहो नुसतं मुलं नाही तर पाच मुलं आणि पाच मुली असे दहा जण गेल्याचं समजलंय आम्हाला. त्यात नुसती ट्रीप नाही, भरपूर काय काय केलंय त्यांनी. सगळी माहिती आम्हाला मिळाली आहे. ते एरॉनचे पालक कोण आहेत, आलेत काय? असे प्राचार्य म्हणताच एक उंची पोशाख, हातात कडे, बोटात अंगठ्या असलेले एका महागड्या गाडीतून आलेले एक गृहस्थ उभे राहून, मी Steven D'Souza, Aaron is my son. साहेब, कॉलेजची ट्रिप नव्हती तर तुम्ही पालकांना मेसेज करायला हवा होता ना? आणि येस, नसेल ट्रिप कॉलेजची तर मुलं गेली असतील थोडं एन्जॉय करायला, तर काय बिघडलं? मला एरॉनने सगळं सांगितलं आणि सगळ्या लोकेशनहून मला माहिती देत होता तो. यावर प्राचार्य बोलले, अहो त्यांच्या गाडीचा अपघात झाला, तुम्हाला कळवलं का त्याने? साहेब, गाडी आमचीच होती. इन the travel होतं कधी कधी. त्या गाडीखाली एक ओल्डमॅन आला होता, त्याला फ्रॅक्चर झालं, दिलं की त्याला पंचवीस हजार रुपये, संपला की मॅटर. आणि हां, तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर तुमच्या संस्थेच्या अध्यक्षांना करू का फोन?
अहो कुठली मुलं, कोणत्या कॉलेजची, यावर नाम बदनाम होत नाही साहेब. आणि या वयात मुले इतकी स्वैर वागायला लागली की पुढं तुम्हालाच त्याचा त्रास होईल डिसोजा साहेब. काही मुलांनी ड्रिंक्स केल्याचं तिथल्या लोकांनी सांगितलं आहे. मॅटर झालं ना, संपलं ना. ते ड्रिंक्सबद्दल म्हणाल तर सॉफ्ट घेतलं असेल, त्याबद्दल मी सॉरी म्हणतो हवं तर, पण it's okay sir. लोक काय पण बोलतील हो, डिसूजा बोलत होते. बिजलीला त्यांच्या बोलण्याचं विशेष वाटत होतं. तेजू आणि ती स्कूटीवर बाहेर गेली होती तेव्हा भेटलेला हाच तो ॲरॉन. तिच्या नजरेसमोरून त्याचा चेहरा तरळून गेला. या तेजूनं बरंच काही केलं असावं. ही पोरगी खूप पुढं निघून गेलेली आहे. आता या प्रसंगानं हद्दच झाली. तिचे डोळे पाणावले. ती आतल्या आत रडायला लागली. मीटिंग बराच वेळ चालली. प्राचार्यांनी आपापल्या पालकांनी मुलांना समज द्या, शेवटी नुकसान तुमचं होईल. यापुढे असं गैरवर्तन आढळल्यास कॉलेज सक्त कारवाई करणार असं मॅनेजमेंटने आम्हाला सांगितलं आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. पुन्हा डिसूजा उभे राहिले. सर, मॅनेजमेंटचं मी बघतो, डोंट वरी म्हणत बाहेर जायला निघाले. बिजलीला प्राचार्यांनी थांबायला सांगितलं. सर्व पालक निघून गेल्यानंतर प्राचार्यांनी बिजलीला केबिनमध्ये बोलावलं. तेजू आणि एरॉनच्या फ्रेंडशिपमुळे या सगळ्या गोष्टी घडल्यात. तिला अनेकदा समज दिलेली आहे. तुम्हालाही तिच्या गैरवर्तनाबद्दल फोनवर आम्ही कळवलेलं आहे. या मुलीमुळे कॉलेजमध्ये अनेकदा मुलांची भांडणं होतात. तुम्ही हवं तर, शक्य असेल तर तिचं कॉलेज बदला. आणि हां, हे डिसूजा कुटुंब सगळ्या बाबतीत खूप डेंजर आहे. तुम्हाला त्याची माहिती नसावी. कशाला आगीबरोबर खेळते सांगा बरं ही पोर. बघा काही करता आलं तर. उगी त्यात आपल्यासारख्या गरिबाची होरपळ व्हायची. तुमच्या कष्टाची जाणीव दिसत नाही पोरीला. बिजली चिंतातूर होऊन ऐकत होती, विषण्ण मनानं आणि गोंधळलेल्या चेहऱ्यानं. काही एक न बोलता ती उठली. ती थरथर कापत होती. खूप घाबरलेली होती. अशा परिस्थितीत ती कशीबशी घरी आली आणि झोपून घेतली. बिजली बाहेर कुठे गेली होती ते तेजूला माहीत नव्हतं. तिने एरॉनला फोन केला होता. एरॉनने तिला पालकांना कॉलेजमध्ये बोलावलं आहे, आपला तो मॅटर माहीत झाला आहे. माझ्या पप्पांना घरी फोन आला होता. मी त्यांना सगळं सांगितलं आहे, ते करतील सगळं ओके, तू काळजी करू नकोस, विषय संपून जाईल असे त्याने तिला सांगितले. त्याच्या बोलण्यात कसलीही भीती जाणवत नव्हती. तर तेजू मात्र खूप घाबरून गेली होती. आता आई नेमकं काय म्हणेल या विचारात ती तहानभूक पळून गेली होती तिची. आयुष्यात सगळ्या गोष्टीतून पळ काढता येतो, पण जबाबदारीपासून दूर पळणं कधीच शक्य होत नसतं. कुणीही भ्रमात राहू नका. हा माझा तो माझा, वेळ खराब आली ना कुणीच कोणाचं नसतं.
आज तेजूलाच बिजलीचा सामना करावा लागणार होता. वाचवायला ना ॲरॉन ना दुसरा मित्र किंवा मैत्रीण येणार याची तिला कल्पना आली होती. आता आई काय म्हणेल या चिंतेनं ती चिंताग्रस्त झाली होती. बिजलीला ती पहिल्यांदाच घाबरली होती. स्वतःच्या आयुष्यात स्वतःला असे बनवा की लोक तुमच्याकडे एकमेव उपाय म्हणून बघतील, पर्याय म्हणून नाही. ॲरॉनने तेजूला आनंदासाठी उपाय म्हणून बघितले की पर्याय म्हणून बघितले हे काळच ठरविणार होता. बिजली आराम करून उठली. थोडीशी फ्रेश झाली. जेवायला आज भूकही लागत नव्हती. तितक्यात हॉलमध्ये तेजू आली. मम्मा, जेवण करून घे, किती वेळ झालाय? त्यावर तिने फक्त तेजूकडे कटाक्ष टाकत, तू जेव, मला नाही जेवायचं असं म्हणत दुर्लक्ष केलं. तेजू हे ऐकून पुन्हा तिच्याजवळ येऊन तिला जेवणासाठी उठवू लागली. बिजलीने तिच्याशी काहीही न बोलता पलंगावर अंग टाकले. काही वेळानं तेजूच्या दोन मैत्रिणी घरी आल्या. मुद्दाम तिनेच आईला सांगण्यासाठी त्यांना बोलावलं होतं. मावशी, आमचं काय पण चुकलं नाही. त्या ॲरॉनने आम्हाला इतकं लांब दोन दिवस जायचं सांगितलं नव्हतं. इथं बाहेर जाऊ आणि लगेच येऊ असं म्हणाला होता. घरी कॉलेजची ट्रीप आहे असं सांगा आणि नंतर दोन दिवस थेट कोकणाकडे घेऊन गेला. सगळ्या मित्रांचा प्लॅन होता तो, पण आम्हाला कोणालाच याची माहिती नव्हती. तसं चुकलंच आमचं. तेजू नव्हती तयार, पण गाडीत बसल्यावर काहीच बोलता येईना आम्हाला. मावशी, पण विश्वास ठेवा, आम्ही काहीच चुकीचं केलं नाही तिकडे. ते पोरं आणि ॲरॉनने बळजबरी केली, काही गोष्टी करायला लावल्या, त्यातच गाडीचा ॲक्सिडेंट झाला. आम्ही घाबरून गेलो तर त्याच्या पप्पांनी फोनवर सगळं मिटवलं. आता परत नाही कधी कुणा पोराच्या नादी लागणार आम्ही. मावशी, एक वेळ माफी करा. बिजली काहीच बोलत नव्हती. मी सांगून कंटाळली आता. हिला जसं वागायचं तसं वागू दे. मला कुणाचा त्रास करून घ्यायचा नाही आता. माझा तिच्यावरचा विश्वास उडालाय. तुम्ही नका मला काहीही सांगू आता, बस झालं. इतकं बोलून ती थांबली. तेजू अपराध्यासारखं बसलेली होती. आईसमोर पहिल्यांदा तिने नांगी टाकली होती. तुटलेल्या काचा कितीही चिकटवण्याचा प्रयत्न केला तरीही त्यात तडा राहतोच. नाती अशीच असतात. एकदा तुटली की पुन्हा जोडताना तडा तसाच राहतो. म्हणून जोडलेली नाती आणि ठेवलेला विश्वास नेहमी जपावा. शेवटी तुटलेल्या गोष्टी गोड करताना जखमा होतात. त्या खोलवर असल्यानं त्यावर मलमपट्टी करता येत नाही. बिजलीचा तेजूवरचा विश्वास आज उडालेला होता. आज घरात स्मशान शांतता होती.
बिजली छताकडे एकटक बघत पंढरी शेठला फोन करावा, वेळ असेल तर बसावं बोलत या मनस्थितीत आली होती. तितक्यात मनोहर कांबळे घरी आले. ते अचानक आल्यानं बिजली उठून बसली. घरात सगळे अलबेल आहे असं चेहऱ्यावर दाखवत बिजलीने तेजूला आवाज देत पाणी द्यायला सांगितले. तेजू पाणी घेऊन येताच, काय तेजू काय चाललंय कॉलेजमध्ये, मस्त ना, असे म्हणताच ती काहीही न बोलता आत निघून गेली. बिजलीने घडलेली सगळी हकीकत मनोहरला सांगितली. मनोहरने तेजूला बोलावून समज दिली. दुसऱ्याच्या लेकराला इतकं टोकाचं बोलावं लागत नाही असा त्याचा अनुभव होता. आता तेजू फक्त ऐकून घेत होते. तेजूच्या भवितव्याचं काय होणार? ही पोरगी ऐकत नाही, कोण तो एरॉन, त्यानं हिला फसवलं तर? श्रीमंतांच्या मुलांचं काहीही खरं नसतं. अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा बिजली प्रयत्न करत होती. त्यातच निम्मी रात्र उलटून गेली होती. बिजलीला झोप लागत नव्हती. ती सारखी या कुशीवरून त्या कुशीवर फक्त डोळे झाकून पडून होती. तर जिच्यामुळे बिजलीची झोप उडाली होती ती तेजू मात्र शेजारी डाराडूर घोरत गाढ झोपी गेली होती. आयुष्यात नेहमी सजग राहिले पाहिजे. हवामान, ऋतुमान कधी बदलेल हे सांगता येत नाही. तसंच जीवाभावाची माणसं कधी बदलतील हेही सांगता येत नाही. बिजलीने हे स्वतः अनुभवलेलं होतं आणि भोगलेलंही होतं. सावली देणारे कधीही परतफेडीची अपेक्षा करत नाहीत, मग ते झाड असोत की आईवडील. तेजूकडून बिजलीसाठी काहीही अपेक्षा नव्हती. आपल्या वाट्याला आलेला संघर्ष, उपेक्षा तिला यायला नको एवढी ती काळजी करत होती. आज मनोहर स्टुडिओमध्ये आला होता. सुमनने दोघांसाठी स्वयंपाक बनवला. दोघे एकत्रच जेवले. नेहमी येणारा श्याम आज इकडे फिरकला नव्हता. त्याचे मनोहरला थोडे नवल वाटले. जेवणानंतर सगळे एकत्र गप्पा मारायचे. आज श्याम आणि ताई खोलीच्या बाहेर आले नव्हते. मनोहरने सुमनला विचारले तेव्हा तिने पंधरा दिवसांपूर्वी घडलेला सगळा प्रकार सांगितला. कधीही न रागावणारा मनोहर आज मात्र श्याम आणि ताईवर मनातून रागावला होता. त्याने तसे सुमनला दाखवले नाही. कोणासाठी कितीही चांगलं करा, एकदा मतलब साधला की नाती मातीत गेली असं लोक वागतात. मनोहरला ही गोष्ट आवडली नव्हती. कुणी आपल्यावर थोडेसे उपकार केले तर आपण त्याच्यावर ढीगभर परोपकार करण्याची तयारी ठेवली पाहिजे. हल्ली माणसं लगेच विसरतात, ही मनाला न पटणारी गोष्ट आहे. आज सुमन आणि मनोहर दोघेच गप्पा मारत बसले होते.
मनोहरने विचारलं, आशाचं कसं काय चाललंय? आली होती का एवढ्यात तुझ्याकडे? कैलास कसा वागतोय आता? सुटली का त्याची दारू आता? त्यावर सुमन सांगत होती, आशा कालच येऊन गेली, महिना होत आलाय. आता तिचा नवरा वेळेवर घरी येतोय, सगळ्या कामाचे पैसे घरी देतोय. तिला म्हणतोय तू घरी राहा, आता कामाची काय गरज आहे. खूप खुशीत असते आता ती. त्यावर मनोहरने या दारुड्या व्यसनी लोकांचं काही नेम नसतो, अवकाळी पावसासारखं कधी पण सुरू करतील ते. मित्र बदलले, संपर्क तोडला तर जमून जाईल. चला बरं झालं सध्या तरी. बोलण्याच्या ओघात मनोहरने प्रश्न केला, बरं सुमन, आता तुला राग येऊ देऊ नको, पण तुझं यापूर्वीचं जीवन कसं होतं? म्हणजे प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारण असतं, त्याशिवाय तू इथं आली आहेस का? त्याबद्दल सांग ना थोडंसं. सुमन गप्प झाली. जाऊ द्या साहेब, तुम्हाला बिजलीताई बोलतील. नाही ग, असं काय नाही, असं मनोहरने म्हणताच ती खूप वेदनादायी कहाणी आहे साहेब, असे म्हणून बिजलीने सगळा इतिहास मनोहरला सांगितला. रात्रीचे अकरा वाजून गेले होते. साहेब झोपूया आता, तशी रात्री झोप पण येत नाही मला. आणि हा कशाला तिकडे जाता तुम्ही आता, इथेच झोपा की. फार तर वरती कॉटवर तुम्ही झोपा, मी खाली अंथरून टाकते माझे या बाजूला. यावर मनोहर म्हणाला, नको ग, मी झोपतो पलीकडे, उगी ना संशयाला जागा. इथं भिंतीलाही कान असतात, काठीचं कोल्हवायला वेळ नाही लागत. आणि त्याने आपला बिछाना उचलला आणि तो बाहेरच्या खोलीत झोपायला गेला. श्याम आणि ताईची कुजबुजात चालू होती. मनोहरची चाहूल लागताच श्याम बाहेर येऊन, साहेब कधी आलात इतकंच विचारून झोपतो आता, उशीर झालाय असं म्हणत तो झोपायला गेला. जबाबदारी हा असा पिंजरा असतो, तिथं माणूस स्वतंत्र असूनही कैदेत असतो. मनोहरवर सगळ्या ऑर्केस्ट्राची जबाबदारी असल्याने तो जबाबदारीने वागत होता, नव्हे त्याला वागावे लागत होते. माणसाची एकदा प्रतिमा तयार झाली की मनातल्या भावनांना अनेकदा मुरड घालावी लागते ती प्रतिमा जपण्यासाठी. सकाळी सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने अंघोळ नाश्ता चालू केला होता. मनोहरने श्याम आणि ताई दोघांना बोलावले. सगळेजण एकत्र बसून मनोहरने श्याम आणि ताईला थोडंसं सुनावलं, सुमन आणि तुम्ही दोघं ही इथं आश्रितच आहात. तुझं वागणं बरोबर नाही. तुमच्या भल्यासाठी ती सांगत असताना तुम्ही दोघांनी अबोला धरलाय हे मला आवडलं नाही. यापुढं असं होऊ देऊ नका. चांगली माणसं आपल्या आयुष्यात येणं हे आपलं भाग्य असतं आणि त्यांना आपल्या योग्यतेने आपण टिकवायचं असतं.
ताई वेगळ्या परिस्थितीतून आली आहे, तिला मी समजू शकतो, पण तुला आता समजायला पाहिजे. सुमनला तुम्ही जीव लावायचा, सगळ्यांनी एकोप्यानं राहायचं, तुमची एकमेकांची सुखदुःख जाणून घ्यायची, एकमेकांना मदत करायची आणि आनंद घ्या जीवनाचा. आता गैरसमज न करता राहायचं. जमेल ना तुम्हाला? यापुढे इथं असं काही दिसलेलं मला चालणार नाही. आम्ही तुमच्यासाठी इतकं करायचं आणि तुम्ही लगेच विसरायचं काय रे? ये ताई, इथं तमाशाची राहुटी नाही, समजलं का? ती बिजली खूप कडक आहे. सुमनला एकाकी पाडलं तर देईन हुसकून, आणि तिचं चुकलं तर तिची पण गय करणार नाही. नीट ध्यानात घ्या मी काय सांगतोय. यापुढे तुम्ही तिघांनी तक्रार येऊ द्यायची नाही. आणि ए ताई, बघ काहीतरी काम. रिकामं मन राक्षसाचं घर असतं. ए श्याम, आणि नको अडवू तिला आता. तू पण मोकळ्या वेळेत बाहेर काम शोध. चालू द्या ठीक. सुमन, तू जरा अनुभवी आहेस, या पोरांना काय कळतंय, घे समजून त्यांना. सगळ्यांना समजावून मनोहर निघणार तेवढ्यात एक बाबा दारात आले. नाश्ता आहे का शिल्लक काही? मनोहरने सुमनला विचारले. तेव्हा सुमन हो असं म्हणाल्यानंतर बाबा या आत या असे म्हणताच बाबा काठी टेकवतच आत आले. दाढी वाढलेली, मळालेले कपडे, बगलेत एक पिशवी, ती सावरत बाबा खाली बसले. बाबा बसा, कुठलं गाव? श्यामने विचारलं. तिकडे सातारा जिल्ह्यात हाय रे, कुसुंबे हाय, हाय का माहीत? वय झालं तसं पण ऐकायला, दिसायला आणि बोलायला, चालायला बी अडचण नाही दादा. देवाचीच कृपा म्हणायची, जगायची तेवढी अडचण आहे. त्यावर मनोहरने विचारलं, मुलं बाळं जमीन जुमला नाही का? त्यावर अरे दादा सगळं हाय र, पण कोण कोणाचं नसतंय. म्हातारपण आलं का सगळी विसरत्यात. सगळं पोरांच्या नावावर करून दिलंय. म्हातारी होती तेव्हा बघायची, पण ती गेली दोन वरीच झालं आता. तवा पण सगळंच संपलं रे दादा. या वयात नवऱ्याला बायको आणि बायकोला नवरा असावा, कसा बी असू दे, लेक सुना रागराग करत्यात. लेकाच्या पोटात तुटात, पण सुना कोण कोणाच्या. आपणही एवढा जीव लावून सांभाळलं, पोटाला चिमटा घेऊन पोरं मोठी केली आणि घरात म्याच पाहुणा झालोय दादा. खरं म्हणजे म्हातारपणात नवऱ्याला बायको लागती, बाकीच्याचं आणि कोणाचं नाही. पोरीचा जीव गुंततो थोडा, पण तिचं बिचारीचं सासर वाशीन काय करणार? फिरतोय भीक मागत. जिथं जागा मिळेल तिथं पडतोय. कुणी म्हणून तपास बी करीनात. श्यामकडे बघत, तुम्ही नवरा बायको ना, एकमेकाला जीव लावा. कोण नाही र कोणाचं दादा. सुमनकडे बघत त्याने मनोहरकडे नजर टाकली. बाई, हे तुमचा मालक असेल ना? त्यावर ताई गालात हसली. सुमन हिरमुसली. सुमन ताईला म्हणाली, नको दात काढू, ते पोहे गरम करून आण बाबाला. ताई आत जाऊन पोहे घेऊन आली. अदाशासारखं बाबा पोहे खाऊ लागले. घटाघटा पाणी प्याले. काठी उचलली, पिशवी बगलेत मारली आणि निघाले. कुठं जायचं पुढच्या अनिश्चिततेच्या प्रवासाला हे त्याला माहीत नव्हतं. म्हातारपणात एकमेकाला एकमेकाची साथ हवी. मुलं बाळं प्रपंच याहीपेक्षा नवऱ्याला बायको आणि बायकोला नवरा साथीला हवाच. या विषयावर ताई, श्याम, मनोहर आणि सुमन बराच वेळ चर्चा करत होते. सुख आणि दुःख हे माणसाच्या जीवनातील दोन पाहुणे असतात. ते आलेच नाहीत तर अनुभव कुठून येणार? जीवन खुशीत जगायला शिका. संध्याकाळी सूर्य मावळताना विलोभनीय दिसत असला तरी आपलं आयुष्य कणाकणांनी कमी होत असतंय याचं प्रत्येकानं भान ठेवायला हवं. मनोहर आणि सुमन एकमेकांकडे भावनिक ओढीने बघत होते. दोघांना एकमेकांच्या आधाराची ओढ लागली होती. पहिले पाऊल पुढे कोण टाकणार हा प्रश्न अनुत्तरित होता. मनोहर सगळ्यांना सांगत होता, श्याम, ताई आणि सुमन, पाठीमागच्या जीवनातल्या तुमच्या सगळ्यांच्या आठवणी वाईटच आहेत. तुमचं जीवन जे जगून झालंय त्याच्या आठवणी विसरा. उद्याच्या भविष्यात काय लिहिलंय त्याची पण काळजी करू नका. ते आपल्याला माहीत नसतं आणि जे होणार आहे ते टाळणं आपल्या हातात नसतं, त्याची चिंता करू नका आणि त्यामुळे आपला आजचा आनंदही गमावू नका.
तुम्हाला माहिती आहे का, हंस नावाचा पक्षी मरताना गाणं म्हणत आनंदानं मरतो. आणि मोर पाहिला आहे का तुम्ही? नाचताना आनंदातही रडत असतो. आपल्याला हंसासारखं जगायचं का मोरासारखं ते तुमचं तुम्ही ठरवा. दुःख झालं की प्रत्येकाची झोप उडून जाते, तशी आनंदाच्या भरातही झोप येत नाही. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी कसं एकमेकाला सांभाळून आनंदी राहायचं बघा. मी तर सांगतोय काय ते तुम्ही ज्याचं त्यानं ठरवा क्रमशः. धन्यवाद मित्रांनो. हा होता कादंबरीचा भाग एकतीसावा. पुढच्या कथानकामध्ये नेमकं काय होणार आहे हे स जाणून घेण्यासाठी भेटूया बत्तीसाव्या भागामध्ये. तुर्तास थांबूया. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.